कापशीमधील नराधम शिक्षकावर कठोर कारवाई व्हावी, मुरगुडमधील हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. कागल तालुक्यातील सेनापती कापशी येथील शाळेमध्ये निसार अहमद मोहुद्दीन मुल्ला या नराधम शिक्षकाने शाळेमधील निरागस विद्यार्थिनींची छेडछाड केली. या नराधम शिक्षकावर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी मुरगुड हिंदुत्ववादी संघटना शिवभक्त यांच्या वतीनं मुरगुड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. मुरगुडचे API Shivaji करे यांनी नागरिकांची मागणी कळवून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करू असं सांगितलं. नराधम मुल्ला यांनी यापूर्वीही एका शाळेमध्ये असा प्रकार केला होता. त्यावेळी देखील त्याला नागरिकांनी चोप दिला होता. त्यानंतर त्याची बदली कापशी येथे झाली. मात्र त्याचे हे प्रकार थांबले नाहीत. अनेक मुली भीतीमुळे पुढे आल्या नाहीत. त्यांची देखील माहिती घेऊन त्यांच्या बाबतीत असे प्रकार झाले असतील तर त्यांना देखील मुल्लाविरुद्ध तक्रार देण्यासाठी पुढे आणावे असे नागरिकांनी पोलिसांना आवाहन केलं. यावेळी मोठ्या संख्येनं तरुण उपस्थित होते. त्यांनी मुल्ला याच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी सर्जेराव भाट, दगडू शेणवी, ओंकार पोद्दार, तानाजी भराडे, जावेद मकानदार, मयूर सावर्डेकर, समाधान पवार यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी ओंकार पोद्दार, मुरगुड. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काल जे कापशीमधली जे घटना घडलेली आहे ती त्या गोष्टीचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो, कारण की ही घटना जी आहे अतिशय चुकीची आहे आणि निर्दयीय झालेली आहे की या शिक्षकांनी सुद्धा यापूर्वीसुद्धा मुरगुड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच घटना घडलेल्या होत्या. या घटना परत घडू नयेत याच्यासाठी कुठलाही राजकीय दबाव न येता, कुणालाही दबाव न येता जास्तीत जास्त त्याला कठोर शिक्षा व्हावी एवढंच मी शासनाला, पोलीस स्टेशन साहेबांना विनंती करतो की पुन्हा असे धाडस शिक्षकांनी कुठल्याही शाळेमध्ये ह्या होता कामा नये या जिल्ह्यामध्ये, एवढं त्याच्यावरती जेवढं गुन्हे दाखल करता येईल तेवढं गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्याचा प्रयत्न या शासनानं करावा आणि शाळेमध्ये सुद्धा एक तक्रारपेटी ठेवावी. जर मुलींना जर असा काही त्रास होत असेल तर त्या मुलींनी या शाळेमध्ये तक्रारपेटीमध्ये तक्रार करून या मुख्याध्यापकांनी महिन्याच्या महिन्याला पेटी उघडून ज्या काही तक्रार असतील ते तक्रारी या लेखी त्या जेव्हा तेव्हा भरवून घेऊन हे निरसन करावं. ह्या अशा ज्या घटना पुढं आहेत त्या भविष्यामध्ये घडणार नाहीत आणि याला लगाम बसेल. आणि पुन्हा एकदा मी शासनाला विनंती करतो किंवा पोलिसांना विनंती करतो की जास्तीत जास्त शिक्षा त्यांना या शिक्षकांना करण्यात यावी एवढी या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो.